तुम्हालाही असे वाटते का की आपल्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता कसा धडा शिकवावा? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जाते तेवढ्याच लवकर त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होते. यात कुणाला दोष देणंही चुकीचं ठरतं, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणून आज आपण असे काही सात गोष्टी बघणार आहोत, त्यामुळे तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता कसा धडा शिकवावा किंवा त्यांना कसे हँडल करावे हे पाहणार आहोत. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. त्यातलीच पहिली म्हणजे आपली बाजू किंवा आपला मार्ग जर सत्याचा असेल तर तो कधीही सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्याचा कितीही खालच्या पातळीला उतरला तरीही आपण त्याच्यासारखं वागायला जायचं नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. धर्माचा आणि सत्याचा विजय होतो, अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवाचा विजय झाला, शंभर कौरवासोबत झालं, अगदी तसं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थानं करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. दुसरी म्हणजे शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला, आपल्या शर्यतीत आपल्याला कट्टर देणारा कुणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सर्व एकत्र येऊन जर तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरूनही जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कुणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरीही कधीही कुणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती जाणून घ्या, यातच आपले ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कधीही स्वतःहून पहिला वार करायला जायचं नाही. तिसरी म्हणजे तुमचं नशीब कुणीही राहून घेऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यातील दुःख या जळणाऱ्या व्यक्ती घेऊ शकतात का? नाही ना? मग ते तुमचं सौंदर्य, श्रीमंती, बुद्धिमत्ता काही घेऊ शकणार नाहीत. तुमच्यावर जळणाऱ्या व्यक्ती सतत स्वतःची तुलना तुमच्याशी करत असतात. त्यांना तुमच्यासारखं बनायचं असतं. हा तुमचा सन्मान समजा ना. अशा व्यक्तीकडे दुर्लक्ष करा, फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करूया. स्वतःच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि आनंदासाठी प्रयत्नशील राहा. चौथी म्हणजे प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहे हे कधीही बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. स्वतः काय काय अपराधी अपराध केले आहेत हे कधीही पाहत नाही. लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही. त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही.
पाचवी म्हणजे आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा, स्वतःवर संयम ठेवा. रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो त्या करायला नको असतात, ज्या गोष्टीमुळे तुम्ही स्वतः अडचणीत सापडता. ते त्यांच्या फक्त रागामुळे, समोरच्याचा आपल्यावर जळत आहे म्हणून रागात येऊन त्यांच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडणं करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचे नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. माणूस रागात आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकलेली असते. सहावी म्हणजे स्वभावात कठोरपणा असू द्या. आपल्या बाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, त्यांना जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्या समोर आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून ते आपल्या वाटेला लागणार नाहीत. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसं उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. सातवी म्हणजे बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहायचं. मी बुद्धिमान लोक अशा लोकांपासून दूर राहतात, कारण त्यांना माहीत असतं बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचायचा प्रयत्न करत असतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेली बरं, त्यांची नियत साफ नसते. अशा लोकांसमोर कधीही संगत ठेवू नका.